सगळेच लोक जर सपोर्ट रेझिस्टन्स जर वापरत असतील, मार्केट मेकर पण सपोर्ट रेझिस्टन्स वापरत असतील, तर त्यांना प्रॉफिट कसा होणार? नाही होणार ना.
नाही होणार.
मग मार्केट मेकर काय करणार, सपोर्ट रेझिस्टन्सला तुम्हाला आतमध्ये घेतात आणि तुमचे स्टॉपलॉस कुठे लागलात हे बघतात आणि स्टॉपलॉसकडे मार्केटला काय करतात, नेतात, लक्षात घ्या. आणि त्यावेळेला मार्केट काय करतं, तुमचं स्टॉपलॉस घेतं आणि त्याच्यानंतर मार्केट वरती जातं, लक्षात घ्या. ती म्हणजे थोडक्यात गर्दी, गर्दीचं जे काही ठिकाण आहे ते liquidity आहे, लक्षात घ्या तुमच्याकडे, तिथं आपण एंटर होत नाही, लक्षात घ्या. मार्केट स्विंग घेतलं सर्वांनी?
हो सर.
सचिन सर घेतलं ड्रॉइंग करून मार्केट स्विंग्स. त्याच्यानंतर दोन नंबरला मुद्दा टाकून घ्या, basic and standard support resistance, आणि अशा पद्धतीचं ड्रॉइंग करून घ्या. सपोर्ट म्हणजे काय की थोडक्यात जिथं मार्केट थांबण्याचा प्रयत्न करतो तो तुमच्यासाठी काय सपोर्ट आहे, बरोबर ना?
हां. हो, बरोबर आहे.
आणि जिथं मार्केट वरच्या बाजूला थांबण्याचा प्रयत्न करतो ते काय तुमच्यासाठी रेझिस्टन्स आहे. चार्टवर दाखवतो बघा, दिसतं का चार्टवर? हे बघा, इथं मार्केट पहिल्यांदा थांबण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर खाली जायचा प्रयत्न केला, परत वरती गेलं, फेल झालं, फेल झाल्यानंतर परत वरती जायचा प्रयत्न केला, परत फेल झालं, परत इथं काय करायला लागलं, रेझिस्टन्स करायला, परत वरती गेलं आणि सपोर्टचं काम केलं, परत सपोर्टचं काम केलं आणि परत सपोर्टचं काम केलं.
हो, बरोबर आहे.
हां, मग सगळ्यात जास्त liquidity इथं असते, लक्षात ठेवा. जिथं मार्केट सपोर्ट जास्त घेतं तिथं काय करायचं, मार्केट liquidity कलेक्ट केल्याशिवाय वरच्या साईडला जात नाही, लक्षात घ्या. हां, जिथं मार्केट थांबण्याचा प्रयत्न करायला वरच्या साईडला, तो तुमच्यासाठी काय म्हणून काम करायला लागलाय?
रेझिस्टन्स.
हा, रेझिस्टन्स. आणि खालच्या बाजूला जिथं मार्केट थांबण्याचं काम करायला लागलंय तिथं मार्केट काय काम करायला लागलंय?
सपोर्ट.
सपोर्ट.
सपोर्टचं काम करायला, बरोबर ना? हे अशा पद्धतीचं ड्रॉइंग करता येईल तुम्हाला? प्रशांत सर, अशा पद्धतीचं ड्रॉइंग करता येईल तुम्हाला?
हो, करता येईल, करता येईल.
सचिन सर, तुम्हाला येईल अशा पद्धतीचं ड्रॉइंग करता? सचिन सर, आवाज येतो माझा?
हा, येतो.
येईल ना तुम्हाला अशा पद्धतीचं ड्रॉइंग करता?
हो.
ओके, ठीक आहे. कारण की टास्क असणार आहे तुमच्यासाठी अशा पद्धतीचं. मग त्याच्यामध्ये तुम्ही लाईन चार्ट जरी लावला तरी चालेल, म्हणजे जिथं मार्केट वरच्या साईडला जिथं जास्त थांबण्याचा प्रयत्न करतोय ते तुमच्यासाठी सपोर्ट रेजिस्टन्सचं काम करायलंय, आणि खालच्या बाजूला जिथं थांबण्याचं काम करायला लागलंय ते तुमच्यासाठी कसलं काम करणार आहे, मार्केट सपोर्टचं काम करणार आहे, लक्षात घ्या.
मॅडम, समजलं हे तुम्हाला सपोर्ट मार्केटमध्ये कसा तयार होतो, रेझिस्टन्स कसा तयार होतो?
हो सर.
हा, अशा पद्धतीचं तुम्हाला ड्रॉइंग करायचं आहे. नंतर मी टास्क करणार, त्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचं ड्रॉइंग करावं लागेल. ट्रेड लाईन, ट्रेड लाईन पण हा सपोर्ट आणि रेझिस्टन्सचा प्रकार आहे, लक्षात घ्या. जे आपल्याकडे लोअर हाय किंवा हायर लो बनतात त्याला अशी ट्रेड लाईन आपण कनेक्ट करतो, लक्षात घ्या. हा तो ट्रेंड कोणता आहे तुमच्यासाठी?
Down trend.
हा डाऊन ट्रेंडमध्ये वरच्या बाजूला लोअर हाय तयार होतात, बरोबर ना?
हो.
हा, मग त्या बाजूला तुम्हाला काय करायचे, ट्रेड लाईन ड्रॉ करायचे, लक्षात घ्या. ट्रेड लाईन ही liquidity असते, ती कशा प्रकारे हंट होणार हे तर मग तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. त्याच्यानंतर ना पुढचं घ्या, पुढचा मुद्दा लिहून घ्या, PDH and PDL. मी खाली लिहिलेला तशा पद्धतीचं लिहून घ्या. प्रिव्हियस डे हाय म्हणजे मागच्या दिवसाचा कॅन्डलचा हाय, प्रिव्हियस डे लो म्हणजे मागच्या कॅन्डलचा लो. त्याच्यानंतर ना मागच्या आठवड्याच्या कॅन्डलचा हाय लो मार्क करायचा तुम्हाला, तो पण तुमच्यासाठी सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्याच्यानंतर मागच्या महिन्याचा पण तुम्हाला हाय लो मार्क करायचा आहे. मागचा जो दिवस आहे म्हणजे थोडक्यात आज तारीख बघायला गेली तर मला वाटते आज 11 तारीख आहे ना आपल्याकडं. 10 तारखेचा हाय लो मार्क जर मी तुम्हाला करायला सांगितला तर तुम्ही काय करणार?
हां. आज जो जास्तीत जास्त कॅन्डल वरपर्यंत गेल्यावरती तो हाय असणार आहे दिवसभरामध्ये.
हो, पण तुम्हाला समजलं पाहिजे ना तोच त्या दिवसाचा हाय हाय आहे असा. त्याच्यासाठी तुम्हाला सोपी पद्धत असणार, लक्षात घ्या.
24.
काय करायचं मग, तुम्हाला डेलीचा टाइम फ्रेम लावायचा आहे.
डेली, हा, ओके.
हा, डेलीचा टाइम फ्रेम लावलं तुम्हाला लगेच समजून येईल ना. डेलीचा टाइम फ्रेम लावायचा तुम्हाला. बघा झालं काय मार्किंग केलं, मागच्या दिवसाचं ना 10 तारखेची कॅन्डल आहे बघा आणि ही 11 तारखेची आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला डेलीची कॅन्डल मार्क करायची आहे. डेलीची कॅन्डलचा हाय आणि लो तुमच्यासाठी काय असणार, liquidity असणार, लक्षात ठेवा, किंवा सपोर्ट अँड रेजिस्टन्स असणार. मार्केटला काय लागते, liquidity लागते, लक्षात ठेवा. विकली कॅन्डलचा हाय लो कसा मार्क करणार?
वीक मध्ये जाऊन वीक चार्टच्या वीकली जी कॅन्डल तयार होते एकच.
हा,
हा.
विकलीचा टाइम फ्रेम लावायचा आणि विकलीची जी मागची जी कॅन्डल असेल तिचा काय करायचं तुम्हाला हाय लो मार्क करायचा, लक्षात घ्या.
प्रिव्हियस.
का करायचा, तो सपोर्ट रेजिस्टन्स वर्क होतो, लक्षात घ्या. दिसतो विकलीचा हाय लो?
हो.
हा विकलीचा हाय लो आहे आणि तो त्याच्या आतमध्ये दिसतो तो डेलीचा आहे, लक्षात घ्या. आता मंथलीचं कसं करणार सांगा मला.
मंथली टाइम फ्रेम मध्ये जाऊन.
हा, मंथली टाइम फ्रेम मध्ये जाऊन. आता मंथली तुमच्याकडे त्याच्यापेक्षा पण खाली आहे बघा. अशा पद्धतीचं तुम्हाला मार्किंग करायचं. हे तिन्हीच्या तिन्ही ज्या गोष्टी आहेत त्या सपोर्ट अँड रेजिस्टन्स सारख्या वर्क होणार आहे तुमच्यासाठी, लक्षात घ्या. हाय जो का आहे तो रेजिस्टन्स म्हणून वर्क होणार आहे आणि लो जो आहे तो सपोर्ट म्हणून वर्क होणार, लक्षात घ्या. आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्सचे प्रकार आपण का शिकतोय? कारण की सगळ्यात जास्त liquidity कुठं पडलेली असते? सपोर्ट अँड रेजिस्टन्सला पडलेली असते, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ना लिहून घ्या सायकोलॉजिकल सपोर्ट रेजिस्टन्स. माहिती आहे कोणाला सायकोलॉजिकल?
सायकोलॉजिकल सपोर्ट रेझिस्टन्स आपल्या मनामध्ये असतात, ते आपण प्रत्यक्षात लावत नाही.
मनामध्ये म्हणजे थोडक्यात जे राऊंड फिगर नंबर्स असतात,
हा.
राऊंड फिगर नंबर म्हणजे थोडक्यात 100, 500, 1000, 2000 तशा पद्धतीनं, जशा आपण नोटा मोजतो ना राऊंड फिगर, तशा पद्धतीनं. आता गोल्डसाठी बघितलं तर 2300, 2400, 2350 हे तुमच्यासाठी राऊंड फिगर नंबर्स आहेत. मग ते तुमच्यासाठी काय करतात? सपोर्ट रेजिस्टन्सचं काम करतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर गॅप घ्या. गॅप हा तुमच्याकडे सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं काम करणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये दोन कॅन्डलमध्ये जर गॅप तयार होत असेल, मी इकडे ड्रॉइंग काढतो बाजूला बघा. पहिली एक कॅन्डल आहे तुमच्याकडे अशी आणि दुसरी कॅन्डल डायरेक्ट वरती अशी तयार व्हायला लागली आहे. हा तुमच्याकडे काय झाला? गॅप तयार झाला. दोन कॅन्डलमध्ये गॅप तयार झालाय. हा गॅप पण तुमच्यासाठी सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं काम करणार, लक्षात घ्या. चालू प्राइसच्या खालच्या बाजूला जर गॅप तयार होत असेल तर सपोर्टचं काम करणार आणि चालू प्राइसच्या वरच्या बाजूला जर गॅप तयार होत असेल तर रेजिस्टन्सचं काम करतो, लक्षात घ्या तो. त्याच्यानंतर बिग कॅन्डल घ्या. बिग कॅन्डल पण तुमच्यासाठी सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं काम करते, लक्षात घ्या. बिग कॅन्डल पण तुमच्याकडे सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं काम करणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर फिबोनाची घ्या. फिबोनाची एक मिनिट दाखवतो तुम्हाला मी फिबोनाची कुठं असते. हे का इथं फिबोनाची दिसते सर्वांना? फिब रिट्रेसमेंट म्हणजे फिबोनाची रिट्रेसमेंट, लक्षात घ्या. फिबोनाची रिट्रेसमेंट पण तुमच्यासाठी सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं काम करते, लक्षात घ्या. फिबोनाची पण तुमच्याकडे सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं काम करते, लक्षात घ्या. अप ट्रेंड असेल तर खालून वरती आणि डाऊन ट्रेंड असेल तर वरून खाली.
सप्लाय आणि डिमांड लिहून घ्या. सप्लाय वेगळा लिहून घेतला तरी चालेल, डिमांड वेगळा लिहून घेतला तरी चालेल. वस्तूची किंमत कमी असेल तर डिमांड जास्त होणार काय महाग असल्यावर?
कमी. कमी असेल तर?
कमी असेल तर, बरोबर ना? कमी असेल तर लोक जास्त घ्यायला तयार होणार ना.
हो.
मग डिमांड झोन तुमचा कुठल्या साईडला असणार?
पुढच्या साईडला.
खालच्या साईडला असणार, बरोबर ना? किंमत खालच्या साईडला कमी होते, बरोबर ना?
हो.
किंमत कमी झाली की मार्केटमध्ये काय करतात लोक, हे trader येतात, म्हणजे बायर्स येतात.
हो.
बायर्स काय करतात, तुमच्या प्राइसला वरती उचलून घेतात, लक्षात घ्या, बरोबर ना?
हो.
मग तुमच्याकडं डिमांड एरिया कुठं असणार आहे? खालच्या डाऊन साईडला असणार, लक्षात घ्या, बरोबर ना?
हो.
आणि त्याच्यानंतर सप्लाय एरिया कुठं असणार आहे सांगा मला?
वरच्या साईडला.
वरच्या साईडला. म्हणजे थोडक्यात रेझिस्टन्स जिथं आहे तिकडून सप्लाय होतो आणि जिथं सपोर्ट आहे तिकडून डिमांड होते, लक्षात घ्या. तुमच्याकडं सप्लाय झोन हा वरच्या साईडला असतो, डिमांड झोन हा खालच्या साईडला असतो, लक्षात घ्या. पण जिथनं सप्लाय जास्त झालेला असतो किंवा डिमांड जास्त झालेला असतो तिथं सगळ्यात जास्त काय असते? liquidity असते, लक्षात ठेवा. liquidity मार्केट जोपर्यंत हंट करत नाही तोपर्यंत मार्केट कोणतीही मुवमेंट करत नाही, लक्षात घ्या. मार्केटची जी काही भूक आहे ती फक्त liquidity, लक्षात ठेवा. मी जिथं ॲरो करतो तिकडून सांगा मला काय झालंय. जिथं ॲरो करतो तिकडून काय झालंय सांगा मला.
Demand zone.
Demand zone आहे, बरोबर ना? हा एरिया कोणता आहे सांगा मला. सप्लाय आहे, डिमांड जास्त झाली नाही त्याच्यामुळे सप्लाय जास्त झाला आणि डिमांड कमी झाली, याच्यामुळे मार्केट कुठं गेलं? खाली गेलं, लक्षात घ्या.